बघा, वीस टक्के ॲसीड असलेल्या साठ लीटर द्रावणात किती लीटर पाणी ओतावं म्हणजे नवीन द्रावणातील ॲसिडचं प्रमाण बारा टक्के होईल, असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, विविध स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी मित्र बरेच प्रश्न विचारतात. सगळेच्या सगळे दिवसभरात विचारलेले प्रश्न अपलोड करणं शक्य नाही, परंतु समर्पणात्मक भावनेतून तुमची सेवा आटोकाट शंभर टक्के समर्पणानं करण्याचा आटोकाट प्रयत्न करीन, हा माझा शब्द. इथं प्रश्न सोडवायचा कसा कसा लक्ष द्या. इथं लिहा, मूळचं द्रावण म्हणजे कोणतं हो? अर्थात सध्याचं. हे मूळचं द्रावण लेकरांनो आहे किती हो? साठ लिटरचं. या साठ लिटर द्रावणामध्ये लेकरांनो गणित म्हणते वीस टक्के ॲसिड आहे. वीस टक्के काय आहे? ॲसिड आहे. याचा अर्थ ऐंशी टक्के या द्रावणात काय आहे हो? पाणी आहे. मग ॲसिड किती लिटर, पाणी किती लिटर याचा शोध घ्या. द्रावण आहे साठ लिटरचं. साठ लिटरचे वीस टक्के किती होतात ही अशा पद्धतीची मांडणी. या दोन शून्यासाठी हे दोन शून्य गायब आणि साहीन दोन्ही बारा, म्हणजे प्रस्तुत द्रावणामध्ये बारा लिटर सध्या काय आहे? ॲसिड आहे. मनाशी प्रश्न असा करा की या द्रावणामध्ये पाणी किती लिटर हो? साठ मधून बारा वजा, अर्थात सध्या या द्रावणात अठ्ठेचाळीस लिटर एवढं पाणी आहे. आता नवीन द्रावण तयार करायचं. कोणतं हो? नवीन द्रावण. या नवीन द्रावणामध्ये ॲसिडचं प्रमाण बारा टक्के असावं असं गणित म्हणते. यासाठी किती पाणी ओतावं?
प्रस्तुत द्रावणामध्ये किती पाणी ओतावं म्हणजे नवीन द्रावणातील ऍसिडचं प्रमाण बारा टक्के होईल. या द्रावणामध्ये आता किती पाणी ओतावं म्हणजे नवीन तयार होणाऱ्या द्रावणात ऍसिडचं प्रमाण बारा टक्के असेल. म्हणून इथं आता ऍसिडचं प्रमाण लेकरांनो लक्ष द्या, बारा टक्के हवं. मनाशी प्रश्न असा करा की नवीन द्रावणात पाण्याचं प्रमाण पर्सेंटेज मध्ये किती हो, शंभर मधून बारा वजा, लक्ष द्या, म्हणजे अर्थात अठ्ठ्याऐंशी टक्के हे पाण्याचं प्रमाण असेल. लक्ष द्या. आता याला भाग द्या लेकरांनो, चार त्रि बारा आणि चार दोन्ही आठ, चार दोन्ही आठ, म्हणजे हे संक्षिप्त रूप देऊन त्यांचं नवीन द्रावणातील गुणोत्तर प्रमाण ऍसिड आणि पाण्याचं तीनास बावीस असावं, म्हणजे नवीन द्रावणात ऍसिडचं प्रमाण बारा टक्के असेल. आता या गणिताची मांडणी करायची कशी हो सर? लेकरांनो लक्ष द्या, इथं लिहा ऍसिड, छेदस्थानी लिहा पाणी. सध्या ऍसिडचं द्रावणातील प्रमाण बारा लिटर आहे, ते इथं दर्शवा. सध्या सदरहू द्रावणात पाण्याचं प्रमाण अठ्ठेचाळीस लिटर आहे. आता गणित म्हणते किती लिटर पाणी ओतावं, उदाहरणार्थ एक्स लिटर एवढं पाणी ओतावं म्हणजे नवीन द्रावणात ऍसिडचं प्रमाण बारा टक्के असेल. मग ते प्रमाण गुणोत्तर प्रमाण कोणतं आहे, तीनास बावीस, म्हणजे त्यांचं गुणोत्तर प्रमाण हे तीनास बावीस असेल. ही गुणोत्तरीय भाषा शिका. तीनास बावीस म्हणजेच ऍसिडचं प्रमाण बारा टक्के आणि नवीन द्रावणात तुमच्या पाण्याचं प्रमाण अठ्ठ्याऐंशी टक्के असा त्याचा अर्थ. लक्ष द्या. याचा त्रैराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार बावीसचा, लेकरांनो लक्ष द्या, बावीसचा बारा सोबत, समोर तीनचा अठ्ठेचाळीस अधिक यक्स सोबत हा गुणाकार करा. बार दोन्ही चोवीस, दोन बार दोन्ही चोवीस आणि दोन सव्वीस, तीन आतील पदाला गुणिला तीन गुणिला अठ्ठेचाळीस गुणाकार करा, तीन आठ चोवीस दोन, तीन चूक बारा दोन चौदा, अधिक तीन गुणिला एक्स तीन एक्स, लेकरांनो लक्ष द्या. आता दोनशे चौसष्ट कडे येताना एकशे चौवेचाळीस वजा समोर एकटे करा. आता तीन एक्स. लेकरांनो लक्ष द्या, ही वजाबाकी करा. या चारातून चार गेले उत्तर शून्य, सहातून चार गेले उत्तर दोन आणि दोनातून एक गेला उत्तर एक. एकशे वीस बराबर तीन एक्स. आता लेकरांनो एकशे वीस कडे येताना तीन भागीला स्वरूपात मांडावे लागतात आणि हा भाग जातो चाळीस न, म्हणजे चाळीस लिटर यक्सची किंमत आली. उदाहरणार्थ यक्स लिटर एवढं पाणी ओतावं म्हणजे त्यांचं प्रमाण तीनास बावीस म्हणजेच ऍसिडचं प्रमाण बारा टक्के हे नवीन द्रावणात असेल. प्रस्तुत प्रश्नामध्ये किती लिटर पाणी आणखी ओतावं म्हणजे नवीन द्रावणातील ऍसिडचं प्रमाण बारा टक्के होईल. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर चाळीस लिटर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. गुणोत्तर प्रमाण आणि मिश्रणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. लेकरांनो, गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न सापडेलच अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तो तुमचा आव्हानात्मक प्रश्न पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.